नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. अंबा मातेचे कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. डोरलं गळ्यामधी नथ नाकामधी, डोरलं गळ्यामधी नथ नाकामधी, मूर्ती मनात ठसतीया, अंबा माझी शोभून दिसतीया, अंबा माझी शोभून दिसतीया. डोरलं गळ्यामधी नथ नाकामधी, डोरलं गळ्यामधी नथ नाकामधी, मूर्ती मनात ठसतीया, अंबा माझी शोभून दिसतीया, अंबा माझी शोभून दिसतीया. बघा माझ मन माझ भरलं बघून मन माझ, हाय रत्नाचा मुकुट अंबेच्या डोईला साज, हाय रत्नाचा मुकुट अंबेच्या डोईला साज. शोभे बिलवर हाती झुबा कानामधी, शोभे बिलवर हाती झुबा कानामधी, मूर्ती मनात ठसतीया, अंबा माझी शोभून दिसतीया, अंबा माझी शोभून दिसतीया. डोरलं गळ्यामधी नथ नाकामधी, डोरलं गळ्यामधी नथ नाकामधी, मूर्ती मनात ठसतीया, अंबा माझी शोभून दिसतीया, अंबा माझी शोभून दिसतीया. बघा भाळी कुंकू भाळी, मळवट भरलया भाळी, हाय जरी काठाची शोभे बुट्टेदार चोळी, हाय जरी काठाची शोभे बुट्टेदार चोळी. हिरव्या साडीमधी हिरव्या चोळीमधी, हिरव्या साडीमधी हिरव्या चोळीमधी, मूर्ती मनात ठसतीया, अंबा माझी शोभून दिसतीया, अंबा माझी शोभून दिसतीया. डोरलं गळ्यामधी नथ नाकामधी, डोरलं गळ्यामधी नथ नाकामधी, मूर्ती मनात ठसतीया, अंबा माझी शोभून दिसतीया, अंबा माझी शोभून दिसतीया.
आई अंबे जगदंबे तुझ ग सावळ रूप, बाई डोळ्यात मावे नाष्ट भुजा स्वरूप, बाई डोळ्यात मावे नाष्ट भुजा स्वरूप. जोडवी पायामधी पाटल्या हातामधी, जोडवी पायामधी पाटल्या हातामधी, मूर्ती मनात ठसतीया, अंबा माझी शोभून दिसतीया, अंबा माझी शोभून दिसतीया. डोरलं गळ्यामधी नथ नाकामधी, डोरलं गळ्यामधी नथ नाकामधी, मूर्ती मनात ठसतीया, अंबा माझी शोभून दिसतीया, अंबा माझी शोभून दिसतीया, अंबा माझी शोभून दिसतीया. जगदंबा माता की जय. धन्यवाद.